Prem developers and construction Jat. आनंदाची सुरुवात करा आजच आपल्या हक्काचे घर, प्लॉट बुक करून. संपर्क कृष्णात कोळी सर, मोबाईल नंबर 9423810208, 7373660888. आपण पाहत आहात जत मराठी न्यूज.
जत तालुक्यात अतिवृष्टीचे थैमान, हळ्ळी, सुसलाद व उमदी गावामध्ये घर पडझड व शेतीचे मोठे नुकसान. तहसीलदार रोहिणी शंकरदास यांनी केली नुकसानीची पाहणी, संयुक्त पंचनाम्यांचे आदेश. जत तालुक्यात मागील काही दिवसापासून कोसळत असलेल्या मुसळधार पावसामुळे तालुक्यातील अनेक भागात जनजीवन विस्कळीत झाले असून विशेषतः हळ्ळी, सुसलाद आणि उमदी या गावामध्ये अतिवृष्टीमुळे घरांची पडझड व शेती पिकांचे प्रचंड नुकसान झाले आहे. या पार्श्वभूमीवर संखचे तहसीलदार रोहिणी शंकरदास मॅडम यांनी आज या गावांना भेट देऊन प्रत्यक्ष पाहणी केली. पाहणी दरम्यान त्यांनी ग्रामस्थांशी संवाद साधून नुकसानीची माहिती घेतली. स्थानिक शेतकऱ्यांनी यावेळी आपली व्यथा मांडली असून उभ्या पिकांचे मोठ्या प्रमाणावर नुकसान झाल्याचे त्यांनी सांगितले. तहसीलदार रोहिणी शंकरदास मॅडम यांनी प्रत्येक बाधित गावामध्ये तातडीने संयुक्त पंचनामे करण्याचे आदेश दिले आहेत. यामध्ये संबंधित ग्राम महसूल अधिकारी, ग्रामसेवक आणि कृषी सहाय्यक यांचा समावेश असून त्यांनी तातडीने कार्यवाही करावी असे स्पष्ट निर्देश त्यांनी दिले. शेतकऱ्यांचे नुकसान लक्षात घेता शासनाच्या मार्गदर्शक सूचनांनुसार पंचनामे वेळेत पूर्ण करावेत आणि नुकसान भरपाईसाठी प्रस्ताव तत्काळ सादर करण्यात यावा, असे स्पष्ट मत तहसीलदार रोहिणी शंकरदास मॅडम यांनी व्यक्त केले. यावेळी गावातील अनेक घरांची पडझड झाल्याचे निदर्शनास आले. पिकामध्ये प्रामुख्याने ऊस, बाजरी, ज्वारी, सोयाबीन आणि भाजीपाला पिकांचे मोठे नुकसान झाले आहे. स्थानिक लोकप्रतिनिधी आणि ग्रामस्थांनी प्रशासनाकडे त्वरित मदतीची मागणी केली असून तहसील कार्यालयाकडून यावर सकारात्मक प्रतिसाद देण्यात येत आहे.
जत मराठी न्यूज चॅनलला लाईक करा, शेअर करा आणि सबस्क्राईब करा.